रायगड जिल्ह्यातील आज बत्तीस रायगड लोकसभा मतदारसंघात श्री सुनील तटकरे यांनी अलिबाग येथे आपला लोकसभेचा उमेदवारी अर्ज भरला. यावेळी किरण सामंत, उदय सामंत, योगेश कदम, रवींद्र पवार, रविशेठ चव्हाण, धैर्यशील पाटील, भरतशेठ गोगावले, अनिकेत तटकरे, आदिती तटकरे आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी मोठे शक्ती प्रदर्शन करत सुनील तटकरे यांनी आपला उमेदवारी अर्ज अलिबाग येथील जिल्हाधिकारी कार्यालयात दाखल केला. आगात फुर संदेश पेडणेकरसह फुरकान वास्ता, बोर्ली पंचतन, श्रीवर्धन, रायगड.
हे आज आपल्याला पुढच्या काळामध्ये नक्की दाखवायचं आहे. मला विश्वास आहे, मी ज्या पद्धतीने आपण आज सगळेजण काम करण्याचा प्रयत्न करतात, त्यामुळे एक यश नक्कीच या ठिकाणी मिळेल. पण एकच गोष्ट या ठिकाणी सावंत सर, मी सांगू इच्छितो.